आणि मग आपल्या पगारीतून आज किती करू शकतो? सुरुवातीला ठरवलं की आपण सगळं सोडून द्यायचं आणि पूर्ण वेळ ह्या कामामध्ये झोकून द्यायचं, मुलांना घरी शिकवायचं, गरिबाच्या मुलांना मेन स्ट्रीममध्ये आणायचं. पण मग ते घरी सांगितल्यानंतर घरातून सगळीकडून विरोध झाला की एकुलता एक मुलगा आहे. आई म्हटली याला कोणी करणी केली का काय, आणि सगळं लढापडी घरामध्ये, आई वडील दोघंही महिना महिना मला बोलायला तयार नाही, दीड दीड दोन दोन तास आमचे कॉल चालायचे. आणि त्यांना असं वाटायचं की हा काय चुकतो का काय, आत्ता कुठेतरी पैलवान आता कुस्तीच्या मैदानात त्याला उतरवायचंय आणि याला काहीतरी दुर्बुद्धी सुचली असं त्यांना वाटायचं, किंवा काळजी वाटायची की एकुलता एक मुलगा आहे, काहीतरी चुकीचं करून बसू नये. आणि मग ते मला खूप प्रेशर आणायचे, गळ घालायचे, त्यांच्या प्रेमापोटी ते सगळं करायचे.
घेऊन आलात मग तुम्ही मुलांना?
मग मी म्हटलं की जर आपण आज नाही करू शकलो तर उद्याही नाही करू शकणार.
हां.
आणि मग तिथून मी ठरवलं की आपण नोकरी सोडायची नाही, पण आपल्या पगारीतून आज आपण काय करू शकतो, तर आपल्या पगारीतून आपण 20 मुलं सांभाळू शकतो. आणि मग तिथून स्नेहवनची सुरुवात झाली असं.
अरे बाप! अरे बापरे! मग म्हणजे तुम्ही ज्या काही मुलांना सुरुवातीला घेऊन आलात ते किती संख्या किती होती त्या मुलांची पुण्यात?
तर मी ठरवलं की आपल्या पगारीतून आपण 20 मुलं सांभाळू शकतो.
हां.
मग 20 मुलं सांभाळू शकतो तो म्हणल्यानंतर मग पहिल्यांदा 20 मुलं निवडले, वेगवेगळ्या गावात गेलो, वेगवेगळ्या लोकांना भेटलो किंवा तुमचे मुलं मला शिकवायला द्या, त्यांना शिकू द्या, ते स्वतःच्या पायावर उभे राहतील, ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांचं शिक्षण थांबू नये असं आम्हाला वाटतं.
हां. हं.
मग पहिल्या वर्षी 20 मुलं निवडले, 18 मुलं स्नेहवनमध्ये आले आणि स्नेहवनची सुरुवात झाली.
अच्छा. आता IT मध्ये मी ज्या लोकांना पाहते, तुम्ही म्हणताना काय म्हणालात की एवढा मोठा पगार मिळत होता त्याचं करायचं काय? तर ते 5 दिवस कमवायचं आणि 2 दिवस उडवायचा असा ट्रेंड असतो IT मध्ये.
हो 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 हो
तुम्हाला शिक्षणाला पैसे मिळालेत म्हणून मी पुढे शिक्षणाला पैसे कोणाला तरी देणार, हे जे कम्प्लीट असतं की नाही सर्कल, ते करण्याकडे भावना कमी असते लोकांची. पण तुम्ही सांगितलं की तुमची जी परिस्थिती किंवा बैठक जी होती, तुम्ही जे आधीच रामकृष्ण हरी म्हणण्याची जी पद्धत आहे तिथपासूनची जी सगळी बैठक आहे त्याच्यामुळे तुम्ही ठरवलं की मी समाजाचं देणं लागतो आणि आज नाही तर कधी मी आजच हे सुरू करणार.
बरोबर. हो
आता तुम्ही मुलांना तर घेऊन आलात शहरामध्ये, त्या 18 मुलांना सांभाळणं, ते पण नोकरी करत असताना सांभाळणं, हे अजिबातच म्हणजे वेड्यागबाळ्याचं तर कामच नाहीये हे. ते कसं कसं पार पडलं, ती कशी मूठ जुळवून आणली?
नाही, ते काय असतं ताई की ते एक पॅशन असतं. ते पॅशनमधून समजा जसं नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली, इंग्रजांच्या काळामध्ये 8,000 लोकांचं सैन्य त्यांनी तेव्हा उभं केलं, काहीच नव्हतं हातामध्ये. ते एक पॅशन असतं. जेव्हा तुम्ही एखादं पॅशन घेऊन जगायला लागता ना, निसर्गातल्या सगळ्या ताकदी तुम्हाला मदत करायला लागतात. कोणताच अडथळा तुम्हाला अडवू शकत नाही. सगळे अडथळे असे शून्य शून्य वाटायला लागतात. आणि ते खरं असतं. तुम्ही पॅशन असं अंगावर असं असं घ्यायला पाहिजे आणि ते तुम्ही जेव्हा जगायला लागता तेव्हा ती मजाच फार वेगळी असते. तेव्हा जेव्हा अगदी सुरुवातीचा काळ होता की जेव्हा मी नोकरीला लागलो तेव्हा एक आठवडा मला नाईट शिफ्ट करायला फार अवघड जायचं, की रात्रभर जॉब करायचा आहे, सगळं अंग दुखायचं, पित्त व्हायचं, उष्णता व्हायची, कंटाळा यायचा फार, नाईट शिफ्ट नको म्हणायचं.
पण जेव्हा मी हे काम चालू केलं तेव्हा एक नाही, दोन नाही, तीन नाही, जवळपास 9 महिने मी नाईट शिफ्ट केली.
अरे बापरे.
मॅनेजर म्हटलं की तू रात्रपाळी कर आणि दिवसा हे काम कर. तर नाईट शिफ्ट करायला सुरुवात केल्यानंतर रात्रभर 8 ते 8 सकाळी तिथे जॉब करायचा आणि परत सकाळी 8 ते 8 मुलांसाठी इथं काम करायचं. कॅबमध्ये 3.5 तास झोप व्हायची, त्या झोपेवरती मी अख्खा दिवस काढायचो. आणि ते एक दोन नाही, तसे नाही, जवळपास तसे बघा 9 गुणिले 30, 9 त्रिक 27, म्हणजे तसे जवळपास 250 दिवस मी तसे काढले.
एवढे दिवस.
आणि ते पॅशन होतं डोळ्यासमोर की नाही, आपण जे झिजतोय ना त्या झिजण्याचा सुगंध ह्या मुलांच्या भविष्यातून उगवणार आहे. तर या मुलांना आपल्याला मोठं करायचं आहे ना, तर आपलं झोप, आपलं जेवण, आपलं तब्येत, आपल्या बाकीच्या गोष्टी, कम्फर्ट झोन, ह्या काही गोष्टी मॅटर करत नाहीत. तर हे आपल्याला करायचं आहे, हे एक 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 ध्येय डोळ्यासमोर होतं. जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर ध्येय असतं तेव्हा तुम्हाला जगायला प्रेरणा मिळते. जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर ध्येय असतं तेव्हा तुम्हाला कोणताही अडथळा अडवू शकत नाही. तर तसं माझ्या आयुष्यात होतं. आणि मग 1 तारखेला पगार झाली की किराणाचं बिल द्यायचं, 1 तारखेला पगार झाली की दुधाचं बिल द्यायचं, 1 तारखेला पगार झाली की बाकी गोष्टी करायच्या. तसं 9-10 महिने केलं. मग 9-10 महिन्यानंतर लग्नाचा विषय घरात निघाला की आता लग्न करायचं आहे, बाकी गोष्टी करायच्या. तर मग लग्नाचं असं होतं की अगोदर 10-20 लाख रुपये घेऊन लोक मागे होते की आमची मुलगी करा.
हा.
आणि मग जेव्हा नोकरी सोडली तेव्हा त्या लोकांनी फोन बंद केले.
आई ग.
आणि मग आम्ही ठरवलं की आपण दोन अटीवर लग्न करायचं. एक तर कोणताही हुंडा घ्यायचा नाही आणि कोणताही लग्नामध्ये गिफ्ट घ्यायचं नाही, वस्तू घ्यायची नाही.
हा. हम्म.
आमच्याकडे रुखवत म्हणून सगळं फ्रीज, कूलर, कपाट, TV सगळं दिलं जातं, गॅस शेगडीपासून सगळं दिलं जातं. तर आम्ही म्हटलं की आपण हे काही घ्यायचं नाही, मुलीच्या वडिलाला तो त्रास झाला नाही पाहिजे, आपल्याला ते मुलगी देत आहेत ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळे त्यांचे आभार आपण मानायचे, आपण बाकी गोष्टीमध्ये पडायचं नाही. पण मग जेव्हा कोणताही change किंवा कोणताही बदल जेव्हा तुम्ही समाजामध्ये सुरू करता तेव्हा तुमच्या कुटुंबापासून, तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून, तुमच्या हितचिंतकापासून सगळी चर्चा सुरू होते. निगेटिव्ह नॅरेशन सुरू होतात.
खरंय.
हा का करतो, असं का करतो, काच करतो. एखादा दारू पिऊन रस्त्यावर पडलेल्या माणसाचा समाजाला काही त्रास नसतो. <laughs> काय म्हणजे समाजाला वाईटापासून काहीच काहीच त्रास नसतो, त्याची चर्चाही कोणी करत नाही. चांगल्यापासून खूप त्रास असतो. एखादा जर रोज मंदिरात जायला लागला तर लोक म्हणतात अरे हा लयच भक्त झाला, हा लयच मंदिरात जातो, म्हणजे का दुखतं हा कळत नाही. मग आम्ही जेव्हा ठरवलं की आपल्याला हुंडा घ्यायचा नाही तर लोक म्हटले की याच्यात नक्की काहीतरी फॉल्ट आहे, हा का नको म्हणतोय, यानं नोकरीच कसं काय सोडली, याला कोणी हाकलूनच दिलं का काय, असे बरेच प्रश्न कानावर यायचे, बरेच चर्चा कानावर यायच्या.
आई ग.
तर मी ठरलं की आपण जे सुरू केलंय ना त्याच्यावर आपण चालायचं, कोण काय म्हणतंय, कोण कसं म्हणतंय, आपण ह्याच्यामध्ये पडायचं नाही. आणि मग तिथून मुलगी पाहायचा कार्यक्रम सुरू झाला असं.
नाही, मुलांच्या काकांची काकी कशी मिळाली मग शेवटी?
हा, तर मग काय होतं की स्नेहवन सुरू झाल्यानंतर 9 महिन्यामध्ये मी नोकरी सोडली आणि त्याच्यानंतर दिवाळीमध्ये 15 दिवस पोरांना सुट्ट्या होत्या.
हा. पण तो जो किराणा यायचा ना त्या पगारामधून सगळा महिन्याचं जे आहे ते व्हायचं, तो जो स्विच होता की नाही आता सोडून पूर्ण वेळ हे करायचंय, ह्याच्यासाठी मग कसं काही त्याच्यात त्या निर्णयात त्रास झाला किंवा कशी होती ती प्रोसेस?
नाही नाही, ते काहीच नव्हतं. कसं होतं की लग्नाचा घरात जेव्हा विषय निघाला, तेव्हा मला असं वाटलं की आपण आज नोकरी करतोय, 1 तारखेला पगार येते, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून आपण समाजात वावरतोय, पण मुलगी जेव्हा लग्न करेल तेव्हा तिच्या अपेक्षा वेगळ्या असतील की बाबा आपला नवरा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, शनिवार रविवारी फिरायला घेऊन जाईल, आपल्याला बाकी गोष्टी करेल, हे करेल ते करेल. पण उद्या जर लग्न झाल्यानंतर जर कोण्या कारणामुळे नोकरी सोडली तर हे मुलीला धोका दिल्यासारखं होईल. तर आपल्याला कोणालाही अंधारात ठेवून लग्न नाही करायचं.
खरंय. लोक म्हणतात लग्न हो ठरेपर्यंत तरी नोकरी धरून ठेव.
हा,
तुम्ही म्हणालात की नाही, मला जर हेच आयुष्यभर करायचंय तर आत्ताच सोडलेली बरी.
तर मग उद्या त्या मुलीला धोका दिला तर समाजामध्ये एक अजून एक वेगळा चुकीचा संदेश जाईल. त्यामुळे जे काय आहे ते आपल्या आयुष्याशी आपण राखरांगोळी करू शकतो, आपल्या आयुष्याशी आपण खेळू शकतो, पण इतरांच्या आयुष्याशी आपल्याला खेळण्याचा अधिकार नाही ना ताई. त्यामुळे मग मी नोकरी सोडून दिली. मग नोकरी सोडल्यानंतर पुढचा प्रवास मजेशीर होता. दिवाळीला 15 दिवस सुट्ट्या होत्या आणि त्या 15 दिवसामध्ये मुलगी पाहायची होती, लग्न करायचं होतं आणि वापस यायचं होतं. मग तेव्हा जेव्हा गावाकडे गेलो तर जे आधी लोक मागं होते त्यांनी फोन बंद केले, त्यामुळे त्यांच्या मुली तर टाळल्या. त्याच्यानंतर मग एका दिवसामध्ये 3 मुली पाहायचा कार्यक्रम सुरू झाला, कारण की दिवस कमी होते. मग सकाळी एकीकडे कांदे पोहे खायचे, दुपारी एकीकडे चहा घ्यायचा, 3 वाजता परत एकीकडे चहा घ्यायचा. आणि मग ते गेल्यानंतर ते विचारायचे की तुम्ही काय काम करता, तर आम्ही म्हणायचो आम्ही असं काहीतरी लष्कराच्या भाकऱ्या भाजण्याचं काम करतो. तर मग ते म्हणायचे की तुम्हाला किती पगार आहे का, तर मग पगार काय नाही, सरकारी अनुदान आहे का, तर नाही सरकारी अनुदान पण काय नाही आहे. मग हे कशासाठी करताय, तर काय नाही, गोरगरिबाचे मुलं शिकले पाहिजे, आम्हाला अशी तळमळ आहे आणि आम्हाला ज्या अडचणी आल्या ते ह्या लेकरांच्या नशिबात येऊ नये म्हणून आम्ही ही समाजसेवेचा व्रत हाती घेतले. मग ते म्हणायचे मुलीला काय काम करावं लागेल, आम्ही म्हणायचो मुलीला काहीच काम नाही करायचं, फक्त 20 लेकरांची आई व्हायचंय, 2 टाइम जेवण 2 टाइम नाश्ता, 20 लोकांचा करावं लागेल.
हा.
<laughs> आणि मग ते म्हणायचे आम्ही तुम्हाला सांगू, त्यांचा काय फोन परत यायचा नाही.
हा. अरे बापरे.
असे 5 दिवस निघून गेले, हातामध्ये 10 दिवस राहिले. मग तेव्हा ठरवलं आपण व्हिडिओ कॉल करायचा, मुलीला व्हिडिओ कॉलवर बोलायचं. अर्चना नावाच्या मुलीला आम्ही पाहायला गेलो, तिनं हो म्हटले तुम्ही या. सोमवारी मुलगी पाहायला गेलो. सोमवारी मुलगी पाहायला गेल्यानंतर तिच्या कुटुंबातले असे सगळे बसलेले होते आणि मग तिला म्हटलं बाबा आयुष्यभर कोणती तक्रार नाही करायची, ह्या अटीवर लग्न करावं लागेल, आयुष्यभर मुलांमध्ये राहायचं, मुलांमध्ये खायचं, आपलं बाळ झालं तरी ते मुलांमध्ये राहील, आयुष्यभर जे काम पडेल ते करावं लागेल, तक्रार करायची नाही, तुलाही तक्रार करायला जमणार नाही, आईवडिलांनाही तक्रार करायला जमणार नाही, आयुष्यभर सुट्टी मागायची नाही, हे मान्य असेल तर लग्न करू. तर त्यांना वाटलं ठीक आहे हे काहीतरी म्हणतायत, तर त्यांनी लगेच होकार दिला की काय अडचण नाही, आम्हाला सगळं मान्य आहे. वडिलांना फोन केला, म्हटलं मुलगी पसंत आहे. सोमवारी मुलगी बघितली, शुक्रवारी लग्न झालं, 5 दिवसामध्ये.
काय सांगताय, मस्त.
तेव्हा नोटाबंदी झाल्या, तर त्यामुळे आमचं 200 रुपयामध्ये लग्न झालं फक्त, काही खर्च नाही, कुठेही काही बडे जाव नाही, एक नवरदेवाला ड्रेस, एक नवरीला ड्रेस, आणि बाकी सगळ्यांनी आपापल्या भाकरी आणून खाल्ल्या तिथे.
<laughs>
इतक्या आनंदामध्ये आमचं लग्न झालं. 5 दिवसामध्ये लग्न झाल्यानंतर दुसऱ्या 3 दिवसामध्ये आम्ही स्नेहवनमध्ये होतो. आता जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा माझं वय होतं 26 वर्ष आणि बायकोचं वय होतं 19 वर्ष. तिला काही माहीत नव्हतं. नेमकं तिचं कॉलेज चालू होतं आणि अचानक घरच्यांनी लग्न करून दिलं. बरं, आमची अडचण वेगळी होती. आम्हाला घरी इथे सगळा कुटुंब सांभाळण्यासाठी सोबती साथीदार पाहिजे होता. तिथून आमचा प्रवास पुढचा फार अवघड झाला.
हम्म.
तिथून मग जेव्हा लग्न झालं, 10 बाय 10च्या 2 रूममध्ये आम्ही जवळपास 30-40 जण राहायचो. त्या 30-40 जणांचा स्वयंपाक ती एकटी करायची.
बापरे.
तिथे एका एका रूममध्ये जवळपास 18-18 मुलं झोपायची. तिथेच राहायचं, तिथेच खायचं, तिथेच झोपायचं. 2 टॉयलेटमध्ये सगळ्यांना जावं लागायचं. त्यामुळे 10 वाजेपर्यंत आमचा कधी नंबर लागायचा नाही. इतक्या बारीक बारीक गोष्टीचा संघर्ष होता. 30-40 जणांना तिथे आंघोळ करायला सुद्धा जागा नव्हती. पाठीमागालच्या बोळीमध्ये आम्ही आंघोळ करायचो. स्त्रियांनी कुठेतरी आतमध्ये आंघोळ करायची आणि झोपायला जागा नसल्यामुळं माझ्या आईनं जवळपास 3.5 वर्ष फक्त सोफ्यावर झोपून काढलेले आहेत. तर हा सगळ्यांच्या त्यागामधून फुललेला हा वटवृक्ष आहे.
हम्म.
सगळ्यांनी त्याला खतपाणी घातलंय, सगळ्यांनी आपापल्या समर्पित भावनेनं त्याला जपलंय. त्यामुळे हे एकट्या अशोकचं नाही, त्याच्यामध्ये माझी बायको, माझे आईवडील आणि जे मित्रपरिवार ज्यांनी खंबीरपणे ह्या गोष्टीला साथ दिली की तू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, त्यांनी प्रत्येकानं आपापल्या कष्टातला 1 रुपया इथं दिलाय, एक वेळ इथं दिलाय. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी कुठेतरी आपल्या कंपनीमध्ये म्हणा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये म्हणा, आपल्या सोसायटीमध्ये म्हणा, आपल्या नातेवाईकांमध्ये म्हणा, हे स्नेहवनचं काम पोहोचवलंय. त्या प्रत्येकामुळे आज हे स्नेहवन इथपर्यंत आलंय. त्याच्यामध्ये माझ्या एकट्याचं काही नाही, माझ्या एकट्याचं योगदान काही नाही. आणि मग तिथे जेव्हा आम्ही राहायचो, 10 बाय 10च्या 2 रूममध्ये काम करत असताना 8 बाय 8चं छोटं किचन होतं. त्या किचनमध्ये 30 लोकांचा स्वयंपाक व्हायचा आणि त्या 30 लोकांचा स्वयंपाक अर्चना एकटी करायची. 19-20 वर्षाचं वय असताना मग तिला ते कामाची सवय नव्हती. मग सुरुवातीच्या काळामध्ये मनगटं दुखायचे, रात्र रात्र ते रडायची, रात्र रात्र तिला त्रास व्हायचा, बसायची सवय नसायची तर मांड्या दुखायच्या, कंबर दुखायची, शारीरिक, मानसिक, आर्थिक सगळ्या गोष्टींनी आम्हाला तिथं पिंजून काढलं होतं. पण मग वेळ बी नव्हता, काय विचार करायचा, कसं करायचं, काय करायचं, कारण सकाळी उठलं की कामाला लागावं लागायचं, रात्री झोपेपर्यंत कामच चालायचं. आणि मग तिथे 2000 जिथं 16मध्ये 18 मुलं होते, 2017मध्ये 25 मुलांची जबाबदारी झाली. मी तिला म्हटलं तू किती मुलांची जबाबदारी घेशील, किती मुलांचा स्वयंपाक बनवशील? तर ती म्हटली तुम्ही जेवढे मुलं सांभाळाल तेवढ्याचा स्वयंपाक मी बनवेल. आणि मग तिथे 25 मुलं झाले. एक दिवस एक अश्विनी नावाची मुलगी तिथे भीक मागायला आली आणि आम्ही बघितलं की ती काहीतरी जेवण मागते. तर तिला म्हटलं तू जेवण का मागते बाळा? तर ते बघितल्यानंतर ती म्हटली की काका आम्ही रोज जेवण मागतो इथे. आणि मग तिला आम्ही म्हटलं की बाबा ये आतमध्ये, तिला थोडा केक दिला, थोडा तिला एक नवीन ड्रेस दिला आणि आमच्या मुलांना म्हटलं की आपण हिच्यासाठी काहीतरी करूया, हिच्या काय समस्या आहेत माहीतच नाही आपल्याला. आज जेवण कोणीतरी मागतंय म्हणजे इतकं 75 वर्षानंतर आम्ही सगळे मुलं घेऊन तिच्यासोबत तिचं ते घर बघायला गेलो. तर त्यांच्या अशा झोपड्या होत्या, त्या झोपड्यांमध्ये ते सगळेजण राहायचे. अर्चनाला म्हटलं आपल्याला ह्या मुलींसाठी काहीतरी करायला पाहिजे.
पण काय करायचं म्हटलं, आपल्याला झोपायला जागा नाही आहे. त्या काळामध्ये असं होतं की आमच्याकडे जर कोणी मुक्कामाला पाहुणा आला ना तर त्याला जाणून बुजून आम्ही लवकर निघा असं विनंती करायचो, कारण की झोपायला जागा नसायची. त्याला विनंती करावं लागायची की बाबा आम्हाला इथे आम्हाला झोपायला जागा नाही आहे, तुम्हाला ठेवायचं कुठं? कोणताही पाहुणा रावणा, आई अर्चनाचे आई वडील, आमचे कोणीतरी नातेवाईक, कधी कोणी तिथे यायचे नाही. आणि मग त्यामुळे तो एक वेगळा संघर्ष होता. ते मुलगीचं घर जेव्हा आम्ही बघायला गेलो अश्विनीचं, तर त्या तिथे झोपड्यांमध्ये राहायचे. अर्चनानं म्हटलं आपण यांच्यासाठी काहीतरी करूया, पण काय करायचं? तर म्हटलं मग यांना आपण शिक्षण देऊया, यांना मेन स्ट्रीममध्ये आणूया. आणि मग तिथं आम्ही वंचित ग्राम नावाचा प्रकल्प चालू केला भीक मागणाऱ्या मुलींसाठी.
अच्छा.
आणि मग पहिल्या वर्षी 7 मुली, दुसऱ्या वर्षी 15 मुली, तिसऱ्या वर्षी जवळपास 27 लेकरांना आम्ही मेन स्ट्रीममध्ये आणलं. असे 2018पर्यंत 52 लेकरांची जबाबदारी आमच्याकडे झाली.
खूप छान.
ते दिवसभर आमच्यापाशी राहायचे, त्यांना खेळवायचं, त्यांच्या प्रार्थना घ्यायच्या, त्यांच्यामध्ये अख्खा दिवस आमचा निघून जायचा. आणि ह्या सगळ्या कामाच्या लोडमुळे 2017मध्ये बायकोचं मिसकॅरेज झालं.
अरे बापरे.
आम्ही पहिलं बाळ गमावलं आणि अचानक आम्हाला असा मोठा धक्का बसला की आमच्या आयुष्यात असं कसं काय झालं. बरं, घरी विचार करायला वेळच नाही आहे. अर्चनाला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. अचानक आईच्या हातावरती काच पडला, आईच्या हाताला जवळपास 15-20 टाके पडले.
आई गं.
हा घराला करायला कोणीच नाही. मग मी बाकीच्या मोठ्या मुलांनी दिवसभर स्वयंपाक करायचा, भांडे घासायचे, बाकी कामं करायचे. आणि मग अर्चनाला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं, आईला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. आणि ह्या सगळ्या संघर्षामधून हा आमचा प्रकल्प पुढे पुढे जात होता.